नमस्कार, स्वागत आहे तुमचं तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये. आज आपण हेल्दी असा आटा ब्रेड वापरून मस्त veg sandwich कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी आटा ब्रेड घेतलेला आहे. तो बघा असा ब्राऊन रंगाचा असतो. व्हाईट ब्रेड सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे बारीक अशा काही व्हेजिटेबल चॉप करून म्हणजेच बारीक चिरून घेतलेले आहे. त्यामध्ये आहे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोबी म्हणजेच पत्ता कोबी, गाजर आणि काकडी. तर हे सर्व व्हेजिटेबल्स मी बारीक चिरून घेतले. तुम्ही उभे काप सुद्धा करून घेऊ शकता. तर आता आपल्याला ब्रेडमध्ये घालण्यासाठी जी स्टफिंग असते ती तयार करायची आहे. त्यासाठी बाउलमध्ये जे व्हेजिटेबल्स आपण चॉप करून म्हणजेच बारीक कट करून घेतलेले आहे ते संपूर्ण घालूया. तर हे व्हेजिटेबल्स बारीक कट करून घ्या किंवा उभे काप करून घ्या किंवा स्लाइस मध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण बारीक कट करून घेतल्यानंतर ते व्यवस्थित खाता सुद्धा येतात. बघा इथे मी घरात उपलब्ध असणाऱ्या व्हेजिटेबल्सचा वापर केलेला आहे. यात तुम्ही मक्याचे दाणे किंवा इतर फळभाज्या सुद्धा ऍड करू शकता. हे सर्व चांगलं मी मिक्स करून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट, एक ते दीड चमचा शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस घालायचा. तर इथे मी शेजवान सॉस ऍड केला. त्यानंतर एक चमचा टोमॅटो केचप, तीन ते चार छोटे चमचे मेयोनीज. तर तयार होणारं हे sandwich आहे ते मस्त क्रीमी असं होणार आहे, चटपटीत, मस्त झणझणीत, सर्व चवी आहे त्यामुळे चवीला अप्रतिम असं लागणार आहे. तुम्ही हे लहान मुलांच्या टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मधल्या वेळेत सुद्धा खाऊ शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घाला किंवा असं चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा ओरेगॅनो. त्यासोबतच यामध्ये मी चीज ऍड करणार आहे. तर घरात उपलब्ध असेल तर घाला, नसेल तर स्किप सुद्धा करू शकता. परंतु मस्त चीजी असा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे चीज ऍड केलेला आहे आणि अगदी थोडंसं किंचितसं असं मीठ घातलं, कारण जे घातलेले सॉसेस आहेत त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण हे असतं, त्यामुळे घाला किंवा नसेल गरज तर नाही घातलं तरी चालेल. आणि सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे घातलेले सर्व जिन्नस हे व्हेजिटेबल्स मध्ये चांगले एकजीव करून घेऊ. तर बघा सर्व सॉसेस आपल्या घरात आता सहज उपलब्ध असतात. मस्त असं ब्रेडमध्ये भरण्यासाठी स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. जवळून दाखवते किती मस्त असं दिसत आहे. तर ही स्टफिंग बाजूला ठेवूया आणि आता ब्रेड घेऊया. तर इथे मी चार ब्रेड घेतलेले आहे. तर हे sandwich छान मार्केट स्टाईल बनण्यासाठी इथे मी बघा एका ब्रेड स्लाइसला मेयोनीज लावून घेते आणि दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला केचप लावणार आहे. याऐवजी तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता. बटर मेल्ट करून ते यावर छान असं स्प्रेड करून घ्यायचं. तर बघा हे दोन्ही मी चांगलं स्प्रेड करून घेतलं आणि आता यावर जी स्टफिंग आपण तयार केलेली आहे ती घालूया. तर प्रत्येकी एक ते दोन चमचे स्टफिंग घालायची, छान अशी दाखविल्याप्रमाणे पसरवून घ्यायची.
तर असं दाखविल्याप्रमाणे फक्त दोनच स्लाइसवर मी जी स्टफिंग बनवलेली होती ती पसरवून घेतलेली आहे. दुसरी स्लाइस तशीच ठेवायची. आता यावर मी थोडंसं चीज ॲड करते, त्यामुळे मस्त चीजी असं हे sandwich तयार होईल. तर बघा स्टफिंग भरून झाली. तर आता दुसरी जी स्लाइस आहे ती यावर ठेवून स्टफिंग छान कव्हर करून घ्यायची, बंद करून घ्यायची. तर बघा दोन्ही ब्रेड मी छान असे बंद करून घेतलेले आहे, मस्त असेंबल करून घेतलेले आहे. हवे तर तुम्ही हे असे सुद्धा खाऊ शकता, पण आपण हे थोडेसे बटरमध्ये भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करून त्यामध्ये थोडं बटर घातलं. गॅसची फ्लेम ही बारीक करायची आणि बारीक गॅसवर बटर हे छान वितळून घ्यायचं. बटर वितळल्यानंतर त्यावर आता हे sandwich छान असं दोन्ही बाजूने भरपूर बटर किंवा तूप लावून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा खूपच झटपट असं क्रिस्पी हे sandwich तयार होतं. तुम्ही हे sandwich तव्यावर रोस्ट करू शकता किंवा मशीन असेल तर मशीनमध्ये हे छान भाजून घ्या. खूपच सोपी अशी पद्धत आहे. आपला इथे एक sandwich भाजून तयार झालेला आहे, मस्त क्रिस्पी झाला आहे. आवाज बघा. तर अशाच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा sandwich हा भाजून घेऊ. तर या पद्धतीने करून बघा, लहान मुले सुद्धा आवडीने खातात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मधल्या वेळेमध्ये ट्राय करू शकता. चवीला अप्रतिम असं तयार होतं. तर हे आता आपण कट करून बघूया. बघा आतून मस्त चीजी झालेला आहे, मस्त क्रीमी दिसत आहे. तर करून बघा आणि बनवायला सुद्धा खूपच सोपा आहे. मुलं ज्या भाज्या खात नाही त्यांचा तुम्ही यामध्ये वापर करू शकता, त्यामुळे मुलं हे आवडीने सुद्धा या भाज्या खातात. टोमॅटो केचप, मेयोनीज किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत अप्रतिम हे sandwich लागतं. तर नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटते हे कमेंट करून सांगा आणि आवडल्यास रेसिपीला एक नक्की लाईक द्या. धन्यवाद.